शेतकरी मित्रांनो नमस्कार. Vikas hi-tech नर्सरीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी मित्रांनो, यंदा पावसाळी हंगामामध्ये आपल्याला शेवंतीची लागवड करायची आहे आणि आपल्याला शेवंतीमध्ये येलो आणि व्हाईट या दोन रोपांची त्या ठिकाणी आपल्याला मागणी आहे. तर तुम्ही Vikas hi-tech nursery त्या ठिकाणी भेट देऊ शकताय. Vikas hi-tech nursery ही संपूर्ण भारतामध्ये शेवंतीसाठी अतिशय प्रसिद्ध, लोकप्रिय अशी नर्सरी मानली जाते. आमच्या नर्सरीचं खास शेवंतीचं वैशिष्ट्य म्हणजे ही रोपं आम्ही मदर प्लॉटमध्ये तयार केली जातात. खरं तर आमच्या मदर प्लॉटमध्ये जवळपास 1 एकराचा आमचा मदर प्लॉट आहे, त्यामध्ये 1000 बल्बमध्ये या ठिकाणी ही रोपं तयार केली जातात. त्या पाठीमागचं कारण म्हणजे जर मदर प्लॉटमध्ये जर बल्ब नसतील आणि शेतकरी मित्रांनो तुमच्या शेतामध्ये नेलं तर त्या ठिकाणी याची उंची वाढत नाही, त्याला लवकर गर्भधारणा होते. आणि याच्या मदर प्लॉटमध्ये चांगली याची निगा राखून त्या ठिकाणी त्याचं कटिंग करून या ठिकाणी याची वाढ केल्यानंतर शेतकरी मित्रांनो तुमचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. जवळपास 70 ते 75 दिवसानंतर या ठिकाणी याला तुम्हाला उत्पादन चालू होणार आहे. त्याचं एक झाड हे 1 किलो पासून 1.5 किलो पर्यंत त्या ठिकाणी हे तुम्हाला उत्पन्न देणार आहे. ह्याची या लागवड तुम्ही 15 ऑगस्ट पासून 15 नोव्हेंबर पर्यंत त्या ठिकाणी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, विचार कसला करताय, आताच खाली दिलेल्या नंबरवरती फोन करा आणि शेवंतीच्या श्वेता व्हाईट आणि श्वेता येलो या रोपांची बुकिंग करू शकताय. आमच्या नर्सरीचा पत्ता जिल्हा सांगली, तालुका मिरज,